शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांचा तडकाफडकी राजीनामा, शिंदेच्या शिवसेनेला रायगड जिल्ह्यात मोठा धक्का. रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये मोठा संघर्ष उफाळून आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शिवसेना, भाजप, रिपाई एका बाजूला तर राष्ट्रवादी पक्ष दुसऱ्या बाजूला अशी स्थिती निर्माण झाली आहे. शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने शिवसेना शिंदे गटाला रायगड जिल्ह्यात मोठा धक्का बसला आहे. देसाई यांनी शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेनेचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पक्षाच्या रायगड जिल्हा प्रमुख संपर्क पदाचा राजीनामा सुपूर्द केला आहे. आपण पदाचा राजीनामा दिला असल्याची माहिती प्रकाश देसाई यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
जवळजवळ महिना दोन महिना मी माझं विचारमंथन चालू आहे. या संदर्भामध्ये मी विचार करतो आहे आणि माझ्या बिझी शेड्यूलमध्ये, माझ्या व्यस्त दिनप्रणालीमध्ये मला संघटनेसाठी वेळ देता येत नाही आहे. किंबहुना जो संपर्क मला वरचे पदाधिकारी, सर्वोच्च पदाधिकारी आणि खालचे पदाधिकारी यांच्यामध्ये ज्या प्रकारचा संपर्क मला ठेवायला पाहिजे तो देण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही आहे. माझ्याकडे मला प्रश्न विचारले जातात, आमच्या CM war रूममधून मला प्रश्न येत आहेत, विचारले जात आहेत की हा पदाधिकारी कसा, तो पदाधिकारी कसा आहे, त्याची किती कुवत आहे, त्याच्या मागे किती माणसं आहेत, हे प्रश्न देखील मला विचारले जातात. त्याची जी उत्तर द्यायची आहे ती मी दिलेली आहेत. अगदी सुधागड तालुक्यापासून ते अलिबाग पेण सगळीकडची उत्तर मी दिलेली आहेत, त्यांना नाही दिलं असं नाही. परंतु जर मीच वेळ देऊ शकत नसेल पक्षासाठी तर मग मला हे एवढं मोठं बलाढ्य पद आहे, संपूर्ण सर्वोच्च पद आहे पक्षाचं, शिवसेनेमध्ये संपर्क प्रमुख हे फार सर्वोच्च पद आहे आणि ते पदावर बसून नुसतंच ते पदाची जागा अडवून ठेवणं हे मला योग्य वाटत नाही.
दैनंदिन व्यस्त जीवनशैली, कामातून पक्षाच्या कामास आवश्यक तो वेळ देता येत नसल्याने तसेच पक्षासाठी समाधानकारक काम करता येत नसल्याने आपण राजीनामा देत असल्याचे प्रकाश देसाई यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.